सभासद विधानसभेचे सभागृहात सत्ताधारी पक्षाच्या बाकावर बसले, यांच्याविषयी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी वारंवार जाहीर वक्तव्य केलेलं आहे की एका देशद्रोहाच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसू शकत नाही. की खालच्या सभागृहात एक सदस्य आज सभागृहात बसले ज्याच्याविषयी माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री सातत्यानं अशी भूमिका घेत होते की एका देशद्रोहाच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसू शकत नाही, अशा प्रकारची भूमिका सातत्यानं घेतली गेली. काय गुन्हे होते काय होते हे सगळं माहित आहे.
ते एका सभागृहाचा दुसरीकडे उल्लेख करताच येत नाही, त्याच्यामुळे नाही करता येत.
काय
हां,
बोलायचंय मला या विषयावर?
नाही नाही बोलायचं उद्या परवानगी मिळेल.
बोलू नये असं थोडी आहे, बोलू नये असं थोडी आहे.
नाही नाही
काय नाही, या विषयावर मी बोलायचं बोललेलो आहे.
हो,
मला बंधन नाही लावू शकत तुम्ही, तुम्ही नाही बंधन लावू शकत मला.
बरं ठीक आहे.
तुम्ही काय लावायचं? मला सभापती बोलतील ना, तुम्ही कशाला बंधन लावायचं?
बरं, आता संक्षिप्तपणे घ्या विषय, तुमचा काय मुद्दा मांडा.
हा माझा मुद्दा आहे की एक सभासद विधानसभेचे सभागृहात सत्ताधारी पक्षाच्या बाकावर बसले, यांच्याविषयी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी वारंवार जाहीर वक्तव्य केलेलं आहे की एका देशद्रोहाच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसू शकत नाही. उघड उघड दाऊद इब्राहिमशी वेगळ्या पद्धतीने आर्थिक व्यवहार झाले, याच्याविषयी सुद्धा सरकारची भूमिका काय आहे हे आम्हाला माहिती पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
ठीक ठीक ठीक.